माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. भेटी लागी जीवा, कधी आहे आषाढी एकादशी? तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील भक्तांना, खास करून वारकऱ्यांना वेध लागतात ते आषाढी वारीचे आणि आषाढी एकादशीच. देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझिया गळा. विठुराये पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी. भीमेच्या काठी डुले भक्तीचा माळ. साजिरे रूप सुंदर, कळी चटके पीतांबर. कंठात तुळशीची हार, कस्तुरी टिळा. भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो. रांगुनी जाई पाहुनी भक्तीचा लळा. आषाढी एकादशीची तिथी आपण पाहणार आहोत. आषाढी शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 16 जुलै रात्री 8 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार असून 17 जुलै रात्री 8 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार आषाढी एकादशी ही 17 जुलैला साजरी करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीनंतर पुढील 4 महिने कोणत्याही शुभ कार्यास मनाई असते. घरात प्रवेश, दागिने, वाहन इत्यादी खरेदी करायची नसते. देवउठणे एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रातून जागे होतात. त्यानंतर शुभ कार्याला आरंभ होतो. आषाढी एकादशी शुभ योग. देवशयनी एकादशीला अनुराधा नक्षत्रासह सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग असणार आहे. सकाळी 7 वाजून 4 मिनिटांपर्यंत शुभ योग आणि त्यानंतर शुक्ल योग असणार आहे. आषाढी एकादशीची पूजाविधी. आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून विष्णू आणि विठुरायाला तुळस अर्पण करावी. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. एकादशीला संपूर्ण दिवस देवाचे नामस्मरण करावं. पंढरपूरमध्ये ह्या दिवशी असणारे वारकरी विठ्ठलाची आरती करून विठुरायाच्या भक्तीत दंग असतात. असं म्हणतात, या दिवशी म्हणजे दशमीच्या अहोरात्र तुपाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. आषाढी एकादशीची कथा. आषाढी एकादशीची कथा सांगण्यात आली आहे की सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राजाच्या राज्यात प्रजा आनंदी आणि सुखात नांदायची. पण एकदा त्याच्या राज्यात सलग 3 वर्षे वरुण राजाचे दर्शन दिलं नाही. राजावर आणि प्रजेवरील संकट पाहून राजा अस्वस्थ झाला. यावर उपाय शोधण्यासाठी एके दिवशी राजा जंगलात गेला. जंगलात वनवन भटकत असताना त्याला अंगिरा ऋषीचा आश्रम दिसला. राजाने ऋषीकडे राज्यातील प्रजेची व्यथा मांडली. त्यावर राजाला ऋषींनी उपाय सुचवला. ते म्हणाले की राज्यात जाऊन देवशयनी एकादशी व्रत खऱ्या मनाने आणि विधिपूर्वक करा. त्यामुळे राज्यात नक्की पाऊस पडेल. राजा राज्यात परतला आणि त्याने हे व्रत नियमानुसार केलं. त्यानंतर संपूर्ण राज्यात चांगला पाऊस झाला. तेव्हापासून वरुणराजाला खुश करण्यासाठी हे व्रत पाळलं जात आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी मंडळी.